दिवसाची सुरुवात चांगली झाली तर अख्खा दिवस चांगला जातो. फील करा पॉझिटिव्ह एनर्जी, करेज, पूर्ण विश्वासाने तुम्ही भरलेले आहात. आज दिवसभरामध्ये जे काही प्रॉब्लेम्स येतील, चॅलेंज येतील, चांगलं पण काही घडेल, सर्व तुम्ही आनंदाने सहजपणे झेलत आहात आणि बेस्ट परफॉर्म देत आहात. आरामशीर बसा, हळूवारपणे डोळे बंद करून प्रेमाने श्वास घ्या. हाताची ध्यान मुद्रा. एक दीर्घ श्वास आतमध्ये आणि हळूहळू बाहेर. आणखीन एक दीर्घ श्वास आतमध्ये आणि श्वास सोडताना शरीराला एकदम ढिल्ले सोडून द्या. एक एक अवयव विश्राम स्थितीत जात आहे. डोक्यापासून पायापर्यंत संपूर्ण मांसपेशी ढिल्ले पडत आहेत. आणखीन एक दीर्घ श्वास, हळूहळू बाहेर सोडा. आणखी फील करा, संपूर्ण शरीर ढिले पडत आहे. रिलॅक्स करा चेहऱ्याचे मसल, चेहऱ्यावरील ताण बाहेर पडत आहे. डोळ्यातील बुबुळे ढिले पडत आहेत. चेहरा ढिला पडत आहे. कपाळावर आट्या नको. जीभ सैल सोडायची, दात सैल सोडायचे.
संपूर्ण शरीर एका विश्रांतीमध्ये उतरत जात आहे, रिलॅक्स होत आहे. आणखीन एक दीर्घ श्वास आतमध्ये, बाहेर सोडा पुन्हा. श्वास हळूहळू चालू आहे, मन शांत होत आहे. हृदयावर डावा हात ठेवा आणि फील करा निगेटिव्ह एनर्जी बाहेर पडत आहे. 30 सेकंदासाठी पॉझिटिव्ह घटना आठवा. कल्पना करा पॉझिटिव्ह एनर्जी तुमच्या पूर्ण बॉडीला कव्हर करत आहे. आणि 3 वेळा बोला, thank you God, thank you आज मला उठवल्याबद्दल, आज मी उठले त्यासाठी thank you. घरातले सगळे मेंबर्स व्यवस्थित आहेत त्यासाठी thank you. आजचा दिवस मला मिळाला त्यासाठी thank you. माझा श्वास व्यवस्थित चालू आहे, मी हेल्दी आहे त्यासाठी thank you. ही प्रार्थना, हे फिलिंग शरीरभर पोहोचवा आणि श्वासाला थोडा वेळ पाहत राहा. हाताची ध्यान मुद्रा. आणि आज दिवसभर जे काही काम करणार आहे त्याच्यामध्ये 3 असे लक्ष जे पूर्ण करायचे आहेत ते आठवा. कोणते 3 काम, 3 लक्ष आठवण्याचा प्रयत्न करा, प्लॅन करा. 1 मिनिटासाठी meditation. 1 मिनटं पूर्ण फोकस श्वासावर ठेवायचं आहे. आणखीन आठवायचे असे 3 कोणते काम आहेत जे तुम्ही करणार आहे आज दिवसभरामध्ये, जे नेहमीपेक्षा काही वेगळे असतील. Time start.
फील करा तुम्ही आज जे काही काम करणार आहे त्याच्यामध्ये तुमच्या वर्कमध्ये तुम्ही मास्टर असणार आहे. हे जे काम आहे तुम्ही खूप मनापासून करत आहात आणि स्वतःला बोला I am perfect. कल्पना करा तुमच्या समोर एक भिंत आहे, त्या भिंतीवर एक बिंदू आहे, एक पॉईंटवर पाहिजे, त्या पॉईंटवर लक्ष तुम्ही देत आहात आणि शरीर हळूहळू रिलॅक्स होत आहे. श्वास आतमध्ये शरीराला ढिले सोडून बाहेर जात आहे. जर विचार स्ट्रॉंग असेल, फिलिंग स्ट्रॉंग असेल तर अनिष्ट असं काही होत नाही. देवाने जेव्हा आपल्याला शरीराला बनवले, आपल्याला बनवले, तेव्हा ती ताकद पण दिली ज्यामुळे आपण शरीराला सर्व आजारातून बाहेर काढू शकतो, वाचवू शकतो. आपण स्वतःला सर्व प्रॉब्लेममधून बाहेर काढू शकतो, वाचवू शकतो आणि पुन्हा आनंदी स्वस्थ होऊ शकतो. तर ही जी शक्ती, या शक्तीबरोबर कनेक्ट व्हायचे आणि या शक्तीला सक्रिय करायचे. आणखीन एक श्वास घ्या, हळूहळू बाहेर सोडा, मन शांत होत आहे. आपल्या श्वासाला पाहत राहायचे. दीर्घ श्वास आहे, छोटा आहे, मोठा आहे, जसा आहे तसा राहू दे आता. आणि कल्पना करा तुमची ऊर्जा चक्रावर येत आहे तुमच्या बॉडीच्या. तुमचे जे काही चक्र आहेत ते सगळे ॲक्टिव्ह होत आहेत शरीरामध्ये, पाठीच्या मणक्यामध्ये असलेले. संपूर्ण लक्ष रूट चक्राकडे. पाठीचा मणका जिथे खाली जमिनीला टेकलेला असतो तिथे असतं हे रूट चक्र ॲक्टिव्ह होत आहे. मंत्र बोलायचं आहे, माझं रूट चक्र ॲक्टिव्ह आहे. कल्पना करायची या रूट चक्रातून जशी झाडाला मुळं असतात तसे जे काही मुळं आहेत ते आपल्या रूट चक्राला आहेत आणि ते जमिनीमध्ये जात आहेत, पृथ्वीच्या मध्यापर्यंत गेले आहेत. फील करा, फील करा तुम्ही पृथ्वीबरोबर कनेक्ट आहात, स्ट्रॉंगली कनेक्ट आहात.
ही कल्पना करत करत दीर्घ श्वसन करत राहायचे, श्वास घेत राहायचे, सोडत राहायचे आणि कल्पना करायची की आपल्या रूट चक्रातून आपण जिथं बसलोय, जमिनीला आपला जिथं पाठीचा मणका टेकलाय तिथून काही मुळं बाहेर पडत आहेत आणि ते पृथ्वीच्या पोटापर्यंत जात आहेत. पाहण्याचा प्रयत्न करा. याच्याबरोबर एक शरीरात ऊर्जा येत आहे. पृथ्वीच्या पोटातून जी काही ऊर्जा येत आहे त्या शिरांमधून, त्या मुळांमधून वर, ती तुमच्या शरीरातली नकारात्मक ऊर्जा निगेटिव्हिटीला कव्हर करत आहे. जे काही थांबलेली कामं आहेत, थांबलेले विचार आहेत, डेड विचार आहेत, काही आजार असतील शरीरामध्ये, विकनेस असेल, सगळ्याला कव्हर करत आहे. कल्पना करायची ही पृथ्वी आपल्याला आज हील करत आहे. पृथ्वीच्या पोटातून एनर्जी वर येत आहे. पृथ्वीच्या पोटातली जी काही पॉवर आहे हिलिंगची वर येत आहे आणि आपल्या मुलाधार चक्रामध्ये प्रवेश करत आहे. आपले मुलाधार चक्र या पृथ्वीच्या ऊर्जेने स्ट्रॉंग झाले आहे. तेथील सर्व कोशिका त्या दिव्य ऊर्जेला पित आहेत, घेत आहेत. आतमध्ये त्याच्या पूर्ण ऊर्जा जात आहे सर्व पेशींच्या आतमध्ये. जी काही नकारात्मक ऊर्जा होती, तणाव होते, एकत्र आले होते, ती सगळे नष्ट होत आहेत. आणि पृथ्वी काय करत आहे, ती नकारात्मक ऊर्जा पकडून पुन्हा आपल्या पोटामध्ये घेऊन जात आहे. ऊर्जेचे आदान प्रदान चालू आहे. निगेटिव्ह ऊर्जा घेऊन जात आहे, पॉझिटिव्ह ऊर्जा पुन्हा वर देत आहे. कल्पना करा, ह्या ऊर्जेमधूनच आपण सुद्धा पृथ्वीच्या आतमध्ये जात आहे, पाहत आहे पृथ्वीच्या आतमध्ये सर्व आणि बाहेर येत आहे. एका सूक्ष्म प्रकारे एखादा अशी ऊर्जा पहा, एखादा अशी टेन्शन पहा, एकच कोणतंही असं निगेटिव्ह व्हायब्रेशन आठवा. जे काम असं होत नाही आहे किंवा जे तुम्हाला नको आहे तुमच्या आयुष्यामध्ये, असं एखादी गोष्ट पहा. पृथ्वी ती खाली घेऊन जात आहे, ती खेचून, आणि त्याच्यासाठी जी काय लागणारी पॉझिटिव्ह ऊर्जा असेल, सजीव ऊर्जा असेल, ती पुन्हा वर पाठवत आहे. आणि कल्पना करा ते जे काम आहे जे थांबलेलं आहे त्याची ऊर्जा आता वाढत आहे, ते तुम्हाला हवं तसं होत आहे.
आज आपल्यासाठी पृथ्वी बॅलन्सिंगचे काम करत आहे. नको असलेले विचार, भीती, चिंता, तुमच्या आतमध्ये जे काही तणाव असतील ती सगळी ऊर्जा पहा, त्या सगळ्या ऊर्जेला पृथ्वी पकडत आहे. आणि कल्पना करा, फील करा की पृथ्वीच्या पोटामध्ये एक गुहा आहे, हिलिंगची गुहा आहे, ते ती घेऊन जात आहे. कल्पना करा आकाशामधून देखील ब्रह्मांडीय दिव्य ऊर्जा, एक लाईट, हिलिंगची लाईट बाहेर येत आहे, खाली येत आहे. आपण खूप विचार करतो, आपले जे विचार असतात, आपले जे फिलिंग्स असतात, भावना असतात जीवनामध्ये जे वाईट असतात किंवा वाईट अनुभव पण असतात, हे सगळ्यांमध्ये काय होतं, आपल्या शरीरामध्ये नकारात्मक ऊर्जा एकत्र साठवतो. आणि जर जी ऊर्जा असेल, भावना असेल, हे जर आपल्या आतमधून बाहेर नाही गेले तरी आपल्या शरीराला, मनाला कमजोर करतात, आजारी करतात. पण हे जे दिव्य प्रकाश आहे, हा ब्रह्मांडीय ऊर्जा आहे, ही जेव्हा आपल्या शरीरामध्ये प्रवेश करत असते, सर्व कोशिकांमध्ये पोहोचते, आपल्याला ही हील करते. जेव्हा ही ऊर्जा आपल्यामध्ये येते तेव्हा आपल्याला कोणताही आजार, कोणताही टेन्शन, कोणताही विचार स्पर्श देखील करू शकत नाही. इथे एक प्रार्थना बोलायची, मी ब्रह्मांडाचा अथांग शक्तीचा वाहक आहे, कोणताही रोग, आजार मला स्पर्श नाही करू शकत. सर्व आजार स्वतःहून बरे होत आहेत, दूर होत आहेत. सर्व टेन्शन, अडकलेले विचार, अडकलेली कामं स्वतःहून व्यवस्थित होत आहेत आणि मी पूर्णपणे ऊर्जाने भरत आहे.
आणि बोलायचे स्वतःला, I can heal my body any time any way. I can heal my body any time any way. I can heal my body any time any way. दोन्ही हाताचा नमस्कार. धरती मातेला नमस्कार करायचे. आज आपली सगळी निगेटिव्ह ऊर्जा तिने घेतली आहे. हात जोडून धन्यवाद द्यायचे. चेहऱ्यावर स्माईल, श्वासावर फोकस आणि फील करा तुमच्या सर्व बॉडीमध्ये, सर्व पेशींमध्ये, सर्व कोशिकांमध्ये एक पॉझिटिव्ह ऊर्जा फील करा. फील करा आज आपल्याला धरणी मातेने पुन्हा एकदा जन्म दिला आहे. आणि बोला, रिलॅक्स होणं माझा स्वभाव आहे. मी जेव्हा पाहिजे तेव्हा दिव्य प्रकाशाला आमंत्रित करून शरीराला हील करू शकते.